नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे त्याचं नाव आहे बोंबील बटाटा. तर आज मी बोंबील बटाटा बनवणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी हे बोंबील घेतले. आज अगोदर मी हे धुवून घेणार आहे स्वच्छ. त्यानंतर मी कांदा घेतलेला आहे, एक टमॅटो घेतलेला आहे चिरून. त्यानंतर मी दोन बटाटे होते तेही चिरून घेतलेले आहेत. आणि मी कढई गरम करायला ठेवलेली. आता मी ह्याच्यामध्ये तेल ओतणार आहे. आता मी तेल ओतलं याच्यामध्ये. आता मी कढीपत्ता टाकला याच्यामध्ये. आता हे लाल मिरचीचं वाटण आहे, आता हे टाकणार आहे मी याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये फक्त लसूण आहे आणि लाल मिरची आणि मीठ टाकून वाटून ठेवलेलं आहे. हे मी वाटून ठेवते सतत, कारण मला उपयोगी पटकन पडतं स्वयंपाकासाठी. आता मी तेलामध्ये भाजून घेणार आहे छानपैकी. आता मी धना पावडर टाकला अर्धा चमचा याच्यामध्ये. मी कांदा आणि टमॅटो त्या मिरचीमध्ये भाजून घेणार आहे छानपैकी. आता मी हळद टाकली याच्यामध्ये थोडीशी. आता मी मीठ टाकणार आहे याच्यामध्ये. आता आपले कांदा आणि टमॅटो आणि कांदा भाजून झाले बारीक तेलामध्ये. आता मी याच्यामध्ये बटाटे टाकणार आहे. आता मी याच्यामध्ये बटाटे टाकलेत, याच्यामध्ये बोंबील टाकलेत. आता बोंबील आणि बटाटा एकजीव करून घेणार आहे छानपैकी. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आता मी हे दोन्ही एकजीव करून घेणार आहे छानपैकी अगोदर, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये पाणी ओतले देणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढची कृती सांगणार. आपला बोंबील बटाटा झालाय का बघूया. तुम्ही बघू शकता आता आपलं बोंबील बटाट्याचं कालवण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि असं बोंबील बटाटा तुम्ही घरी बनवा. धन्यवाद. कमेंटमध्ये मला नक्की कळवा.